नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी 12 नोव्हेंबर 2025 रोजी जारी झाला महत्त्वाचा शासन निर्णय. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी नवीन पेन्शन योजना लागू असणाऱ्यांसाठी अधिक खास राहणार आहे. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषदा तसेच मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी जे NPS म्हणजेच नवीन पेन्शन योजनेअंतर्गत येतात त्यांना कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान, रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात आले आहे. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्याचा सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान लागू करण्यात आले आहे. रुग्णता सेवानिवृत्त झालेला शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात आले आहे. त्यानुसार सदर कुटुंब निवृत्तीवेतनधारकास व रुग्णता निवृत्तीवेतनधारकास महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982 मधील तरतुदीप्रमाणे कुटुंब निवृत्तीवेतन किंवा रुग्णता निवृत्तीवेतन लागू होईल. तसेच 100% अनुदानित शाळेतील सेवेतून निवृत्त होणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात आले आहे. राज्यातील जिल्हा परिषदा तसेच मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय महाविद्यालये तसेच कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना सदर निर्णय योग्य त्या फेरबदलासह लागू राहील.